नमस्कार मित्रांनो, आज सोळा जून. उत्तर कोकण आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. हा कमी दाबाचा पट्टा दक्षिण कोकण गोव्यापर्यंत मित्रांनो विस्तारलेला बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात आजही जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही जिल्ह्यांना आजही अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज सोळा जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सकाळपासूनच संततधार तसेच जोरदार स्वरूपाचा पाऊस उत्तर कोकण, त्यामध्ये गोरेगाव, खोपोली, मुंबई, मुंबईचा आसपासचा भाग, कल्याण डोंबिवली तसेच पालघरचा किनारपट्टी लगतचा परिसर, डहाणू, वाडा, इगतपुरी या परिसरामध्ये राहणार आहे. तर मुंबई आणि आसपासचा जो परिसर आहे तसेच गोरेगाव वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुंबई, खोपोली, गोरेगाव, पुण्याचा पश्चिम भाग, लावासा, त्याचबरोबर कामशेत या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो सकाळपासूनच जास्त राहण्याची शक्यता आहे. संततधार स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये सध्याच्या स्थितीला देखील या परिसरामध्ये पाऊस चालू आहे. सर्वदूर असे वातावरण या परिसरामध्ये पावसाला पोषक बनलेले आहे. रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार सावंतवाडीपर्यंत पावसाचा जोर आहे. या व्यतिरिक्त नाशिक.